कोपरगाव शहरात गेली तीन वर्षापासून दरवर्षी सात फेब्रुवारी रोजी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्यानिमित्त शहरात विविध ठिकाणी माता रमाई जयंतीचे शुभेच्छा फलक लावले जातात. परंतु यावर्षी जयंतीच्या तीन दिवस अगोदर छत्रपती संभाजी महाराज सर्कल या ठिकाणी लावलेल्या शुभेच्छा फलक अज्ञात समाजकंटकाने फाडल्याने शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु पोलीस प्रशासनाने आरोपी शोधून त्यावर कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने तणाव निवळून माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. परंतु त्याच रात्री पुन्हा अज्ञाताने तीन बॅनर फाडण्या फाडल्याने शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी संतप्त भीमसैनिकांनी एकत्र येऊन बेमुदत कोपरगाव बंदचा इशारा दिला व महिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी ठिय्या आंदोलन केले व काही काळ भीमसैनिकांनी साईबाबा कॉर्नर येथे रस्ता रोको आंदोलन केले. परंतु पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करून दोन दिवसात पोलिसांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. त्याचवेळी पूज्य भंते कश्यपजी व भीमसैनिकांनी पोलीस प्रशासनास सोमवारपर्यंत आरोपी शोधा, अन्यथा बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला होता. पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आणि एका महिलेने दिलेल्या माहितीच्या आधारे एक मनोरुग्ण व्यक्तीस पकडले. परंतु भीमसैनिकांना हे मान्य नसून हे समाधानकारक नाही आणि खरे आरोपी पोलिसांना मिळाले नसल्याने नसल्याचे कारण देऊन सोमवारी रात्री नऊ वाजता पोलीस प्रशासनास निवेदन देऊन आज मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजेपासून पूज्य भंते कश्यपजी यांच्या मार्गदर्शनाखाली जितेंद्र रणशूर, विजय त्रिभुवन, प्रकाश दुशिंग व अन्य भीमसैनिक बेमुदत उपोषणास बसले आहे. या उपोषणास संपूर्ण कोपरगाव शहर व ग्रामीण भागातील भीमसैनिक, महिला यांचा पाठिंबा मिळत असून विविध राजकीय पक्ष व संघटना यांचाही पाठिंबा मिळत आहे. आता पोलीस प्रशासन अज्ञात आरोपी कधी शोधणार या भूमिकेकडे संपूर्ण कोपरगाव तालुक्याचे लक्ष लागून आहे.